भाजपाला मोठा धक्का. पिंपरी चिंचवड शहरातील भाजपचा मोठा नेता उद्धव ठाकरे यांच्या गळाला. लवकरच शिवबंधन बांधून करणार पक्षात प्रवेश. आताची सर्वात मोठी बातमी. पिंपरी चिंचवड शहरातून भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता असून भाजपचे प्रदेश प्रवक्ते व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सत्तारूढ नेते एकनाथ पवार हे उद्धव ठाकरेंच्या गळाला लागलेत अशी विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. एकनाथ पवार हे येत्या 25 ऑक्टोबर रोजी शिवबंधन बांधणार असल्याचे समजत आहे. 2 दिवसांआधी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत कार्यकर्ता मेळावाही घेतला. असे असले तरी सध्या पिंपरी चिंचवड शहरातील राजकारणात राजकीय उलथापालथ होताना दिसत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे भारतीय जनता पार्टीचे माजी सभागृह नेते तथा प्रदेश प्रवक्ते एकनाथ पवार हे उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या शहरभर होत आहे. याबाबत अद्यापही खुद्द एकनाथ पवार यांचे स्पष्टीकरण आले नसले तरी अजित पवार महायुती सरकारमध्ये सामील झाल्याने एकनाथ पवार नाराज असल्याच्या चर्चा शहरात रंगल्या आहेत. जर एकनाथ पवार यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश घेतलाच तर भाजपाला पिंपरी चिंचवड शहरातून मोठा धक्का बसणार आहे. त्याचबरोबर आगामी निवडणुकीचे समीकरण देखील बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकनाथ पवार हे त्यांचे जन्मस्थान असलेल्या मराठवाड्यातील लोहा कंधार या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक असून सध्याचे बदललेले राजकीय गणित पाहता त्यांना भाजपाकडून तिकीट मिळण्याचे चिन्ह दिसत नसल्याने ते हा निर्णय घेतील असे राजकीय जाणकारांचे मत आहे. पिंपरी चिंचवड भाजप शहर अध्यक्ष शंकर जगताप यांच्यासाठी एकनाथ पवार यांचे पक्ष सोडून जाणे ही मोठी हानी ठरू शकेल. एकंदरीतच पिंपरी चिंचवड शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीची उदासीनता दिसून येत असून कधी माजी सत्तारूढ पक्षनेते नामदेव ढाके यांच्यावर आमदार अश्विनी जगताप यांचे भडकणे असो की कार्यकर्त्यांमधील तू तू मे मे असो, हे रोजच समोर येत आहे. या संपूर्ण विस्कटत चाललेल्या भाजपच्या घडीला शहर अध्यक्ष शंकर जगताप कशा प्रकारे हाताळतात हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.